नमस्ते सखींनो, मी आता तुम्हाला फळ्यावरलं माप दाखवते. हे बघा, आपल्याला पूर्ण उंची घ्यायची आहे. आपली उंची आहे 13 इंच, शिवून 13 इंच आहे, तर आपल्याला 14 इंच उंची टाकायची आहे. हे बघा, आता आपण ही उंची घेतली. आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे. शोल्डर 11चे निम्म 5.5 होतं. आपल्याला इथून गळा टाकायचा आपल्याला 2.5 इंच. इथून डायरेक्ट माप करून घ्यायचं. आपल्याला इथून आपल्याला गळा घ्यायचा आहे, मागचा भाग या, तर आपल्याला 9.5 गळा घ्यायचा. इथं आपल्याला इथं मोंढ्याचा आकार द्यायचा आहे. हे बघा, असा मोंढ्याचा आकार द्यायचा. इथून आपल्याला छातीचा चौथीचा भाग किती होतो, 15 17, 17च्या निम्मा किती होतो आपल्याला 9 इंच. हे बघा, आपल्याला मोजून घ्यायचं आहे. असं मोजून घ्यायचं, आपल्याला लक्षात येत नाही ना तर आपण मोजून घ्यायचं. असं आपल्याला चौथीचं माप काढायचं आहे ना. हे बघा, असं मोजून घ्यायचं. इथून आपल्याला अशी मोजणी हे करायचं. हे सोपं आहे हां. हे बघा, आपल्याला 8.75 आलेले आहे, तर आपण शिवण्यामध्ये आपलं जातं, तर पण आपण 9 धरायचं आहे. आपल्याला इथं मार्किंग करायची आहे, 8.75वर मार्किंग करायची. मग आपल्याला हा इथं हे करायचं आणि 2 इंच, हे 1.5 इंच पुढं घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, 1.5 इंच आपण हे बाहेरचं माप घेतो ना, चौथीचं बाहेरून माप घेतो, म्हणजे आपल्याला हा आला. आता आपल्याला याचं निम्म करायचं आहे. हे बघा, आपल्याला 5.5 आहे ना सखींनो, तर आपल्याला याचं निम्म करायचं, तर किती येतं बघा आता तुम्ही. हां, 5.5च्या निम्म आपण हा टेप काढायचा आणि असं इथं घ्यायचा. आपल्याला लक्षात येत नाही ना, तर आपण इथं घ्यायचा आणि इथं खून करायची. हे बघा, असं खून करायचं आणि नंतर मग इथून आपल्याला 1.5 इंच घ्यायचा. हा बॅकचा भाग आहे, तुम्हाला मी बॅकचा भाग दाखवते. हे बघा, असं आपण काढून घेऊया. हां, हे बघा, आता हा झाला मोंढ्याचा भाग. आपल्याला आता गळ्याचा भाग काढायचा पाठीमागचा गळा. आपल्याला इथून आपण 5.5चं शोल्डर घेतलं तर आपल्याला 3 इंच 3.5 इंच तरी आपल्याला शोल्डरचं हे पाहिजे, 3.5 इंच. तर आपण इथं 2.25 याच्यावर मार्किंग करू आणि डायरेक्टली असं आखून घ्यायचं. कोणी 8.5 घेतं, कोणी 9 घेतं, तर मी घेते 9, 9.5.
हे बघा, शिवण्यात आपल्याला अर्धा इंच जातं. इथं आपल्याला घ्यायचा आहे गळा, कोणाला फाकेला असतो फाकून घ्यायचा असेल गळा तर तुम्ही 3 इंच घ्या किंवा 3.5 इंच घ्या. आणि जर तुम्हाला सरळ गळा हवा असेल तर तुम्ही फक्त 2.5 वर खून करा. मी सरळच घेते. हे बघा, आपल्याला आता हे असं खालून आखून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, खालून आखून घ्यायचं आणि मग आपल्याला गोल गळ्याचा आकार द्यायचा. असा आकार हातानेच घ्यायचा सखींनो, असा आकार देऊन टाकायचा गोल गळ्याचा. थोडा बाहेरून घेतला तरी चालेल, काही हरकत नाही आहे. हे बघा, असं मळून वळून घ्यायचं इथं, असं घेऊन टाकायचा. आणि आपल्याला खालचा आता आपण खाली येऊया. कमरेचा भाग, कमरेचा 28 आहे, तर 28च्या निम्मा करा तुम्ही. सगळं टेपवर कारभार आहे, सगळं टेपनेच आपल्याला मापमोज करायचं आहे. हे बघा, 28 कमर, तर त्याच्या निम्मा किती होतं, 7 इंच. हे बघा, 7 इंच आपल्याला कमर घ्यायचं आहे. इथं आपण 7 इंच घेऊया. हे बघा, खाली 7 इंच घेतला की मग त्याच्यानंतर 1.5 इंच आपल्याला 1 इंच टक्स मार्जिनसाठी घ्यायचं आहे आणि 1.5 इंच आपल्याला वाव ठेवतो ना आपण जास्त मार्किंग आपल्याला टिपा मारायला, त्याच्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे. मग आपण सरळ ही रेघ अशी आखून घेऊया. हे बघा, तर आपल्याला आता डायरेक्टली इथं सरळ घ्यायचं आहे. हां, आता सरळ घेतल्यानंतर आता आपण इथं 7 इंच घेतला आहे ना, तर त्याच्या आपल्याला निम्मा भाग करायचा आहे टक्स घेण्यासाठी. आपल्याला मागचा टक्स आहे ना तो घेण्यासाठी, तर आपण इथं असं मार्किंग करत आहे. हां, हे बघा, आणि तो आपल्याला उंचीप्रमाणे घ्यायचा तो टक्स. आपल्याला आता ही 14 इंच उंची, 14चे आपण टक्स घेतोय ना आपण, आपल्याला 4 इंच किंवा 4.5 इंच घ्यायचा, गळ्याच्या अनुसार घ्यायचा. गळा जर उंच असेल तर मग टक्स 5 इंच घ्यायचा, गळा जर लांब असेल खाली तर आपल्याला फक्त 4 इंच घ्यायचा. हे बघा, असं इकडून पाव इंच आणि इकडून पाव इंच. हां सखींनो, आता हे माप तुम्हाला मी दाखवलं. आता या मापाच्या अनुसार मी तुम्हाला थोडंसं सांगते. हे बघा, आपण इथं घेतला आहे 5.5. हां, इथं आपण 5.5 घेतला आहे. आपल्याला हे शोल्डर झालं आहे. आपला मोंढा आहे 5.5, कारण आपल्याला गळा मोठा असल्यामुळे आपण 5.5 घेतोय. गळा जर तुम्हाला हा छोटा घ्यायचा असेल तर 5.75 6 असा गळा घ्यायचा, कारण आपल्याला शिवण्यामध्ये इथं फिट होतं, त्यामुळे आपण घ्यायचा ना. तर मग आपण गळा जर छोटा घेतला तर इथं 5.75 घ्यायचा, गळा जर मोठा घेतला तर इथं फक्त 5.5 घ्यायचा. आता बघा सखींनो, मी तुम्हाला सांगितलंय माझं माप कसं आहे बघून घ्या तुम्ही. हे बघा, आपल्याला गळ्याला आकार जसं म्हटलं तसं देता येतो. हे बघा, आणि आता आपल्याला इथं गळा घेतला आपण 9.5 इंच. हां, इथं एक इंच इथं घ्यायचा, तर आपण याला मार्किंग देऊन टाकू 0 1, इथं 2, 3, इथं 3, इथं 4. मागचा भाग झाला. तुम्हाला मी पुढचा भाग दाखवते. की न तुमच्या जर लक्षात नसेल आले, मी बॅकचा भाग दाखवला, तुम्ही मला परत फोन करा. आणि समजा एक जर तुम्हाला जर इथला शिकेल असेल, तुम्ही ब्लाऊज येत असेल तर इथं जर प्रॉब्लेम आला असेल ना तर तो पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. आणि गळ्याचा कसा गळा घ्यायचा तो पण मी तुम्हाला सांगेल. गळा उतरला नाही, ब्लाऊज उतरला नाही पाहिजे. काही काही बायकांचं काय असतं माहिती का, गळा उतरतो तो सारखा खाली येतो, तर आपल्याला गळा नाही उतरा म्हणून आपण इथून आहे ना, मोठा गळा असला तर 2 इंच घ्यायचा, छोटा 9 9.5 इंच असला तर आपण फक्त 2.25 इंच घ्यायचा. बस एवढं घेतलं का मग आपलं मागचा भाग पूर्ण होऊन जातो. आणि इथून आहे ना थोडंसं असं तिरकं घ्या, असं 0.75 इंच थोडंसं इथं, हे बघा इथं थोडं घ्यायचं 0.75 इंच, म्हणजे जास्तही नाही घ्यायचं, कारण आपण इथून टक्स मारतो ना तर इथं आपल्याला चुनी पडत नाही. हे बघा आता मागचा भाग झाला आहे सखीनो, मी आता तुम्हाला पुढचा भाग दाखवते. हां, आता आपल्याला तसंच घ्यायचं आहे, फक्त आपल्याला फरक असा आहे कटोरी वाढवायची आपण कटिंग केल्यावरच वाढवायची. हे बघा आपल्याला सरळ घ्यायचं आहे हा असा, हा झाला 14 इंच. आपल्याला काही वाढवायचं नाही आहे, आपलं 4 टक्स नाही आहे, 4 टक्सला वाढवतात. आपल्याला गळा शोल्डर घ्यायचं आहे 5.5 इंच. हे बघा, हे बघा इथून पाहून घ्यायचं 5.5 आहे का नाही बघा. आणि इथून डायरेक्टली आपण जसा टाकला होता ना मागचा भाग तसाच टाकायचा आहे आपल्याला 8.75 इंच. हे बघा पुढं 1.5 इंच घ्यायचं आपल्याला. ही मार्जिन 1.5 इंच कायम घ्यायची, प्रत्येक याला घ्यायची. हां, आता मी तुम्हाला दाखवते. हां, आपल्याला इथं आपण 1.5 इंच घेतला होता ना, आपल्याला इथं फक्त 0.75 इंच घ्यायचं आहे. आणि आपल्याला असा इथून मोजून घ्यायचं आपल्याला किती येतं असं ते मोजून आणि इथं ठेवायचं आपल्याला. हे बघा असं घ्यायचं खालूनच.
आता कमरेचा भाग आपण इथून 7 इंच घ्यायचा. मी पहिल्या बॅकच्या भागाला तुम्हाला दाखवलं आहे, आता मी तुम्हाला करून दाखवते. आता पाठीमागचा भाग आहे ना, पुढचा भाग आहे, आता पाठीमागचा झाला. हे बघा, सरळ माप घ्यायचं 7 इंच. आपल्याला सखींनो आपण मागचा भाग काढला, त्याला 1 इंच वाढवा धरला होता, आता याला वाढवा धरायचं नाही आपल्याला, डायरेक्टली 2 इंच घ्यायचं. हे बघा, आणि त्याला हा तिरपा घ्यायचा, कारण याला टक्स कटोरी आहे ना, कटोरीला येतो. हे बघा, आपण इथं घेतला 7 इंच, इथून घेतला आपण 1.5 इंच. आता आपल्याला डायरेक्ट खाली वळून घ्यायचं आहे, वळून घ्यायचं आपल्याला. आता डायरेक्टली आपल्याला कटोरी घ्यायचं आहे. कटोरीचं आपण पहिले गळ्याचं काढून घेऊ, 2.25 इंच. इथं बघून घ्यायचं 3 इंच 3.25 इंच आला का नाही. मग आपल्याला गळा आपला पुढचा अनुसार 5 इंच घ्या किंवा 5.5 इंच घ्या, तुम्हाला जसं लागेल तसा गळा घ्यायचा. खाली 2.5 घ्यायचा. हे बघा, आता आपल्याला खालून 3.5 4 इंच घ्यायचं आहे, इथं 2.5 इंच घ्यायचं आहे. डायरेक्ट हा रेघ आपल्याला अशी देऊन टाकायची आहे. सखींनो, आपण आता हा इथं आपण 7 इंच घेतलेला होता ना, हां, तर आपल्याला इथं 7 इंच घ्यायचं आहे, तर आपण इथं पण 7 इंच घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा इथून, हां, तर आपल्याला हे डिवाइड करायचं आहे, म्हणजे आपल्याला ह्या 7 भागाचे आपल्याला 3 भाग करायचे. तर आपल्या इथं येतो 2.5, इथं 2.5 येतो, इकडून बी 2.5 घ्यायचं आपल्याला. आणि इथं जेवढा आला ना तेवढा भाग या, इथं 3 इंच आला, तर आपल्याला इथून कटोरीला आपल्याला लागतं त्याप्रमाणे घ्यायचं आहे. आपण आकार देऊन घेऊ आता. हे बघा, इथून सरळ आकार द्यायचा. आता आपल्याला इथून वरतून आपल्याला 4 इंच घ्यायचं इथून. हे बघा, हे बघा, आपण इथून 2.5 घेतला आणि इकडून बी 2.5 घेतला, म्हणजे आपली 5 इंचाची कटोरी घेतली इथं. हे बघा, 5 इंचाची कटोरी घेतली, आपल्या शिवण्यात जाईल ना. हे बघा, मी इथून घेतलं 5.5, इथून घेतलं मी मोंढा घेतला 5.5 शोल्डर. हे बघा, आपले 0 1 2 3 4. हां, तर आपल्याला आपण ही 34ची कटोरी आहे, तर आपल्याला इथं कम 3 म्हणजे ही आपण डिवाइड केली याच्यात, तर आपल्याला इथं मिळाला 2.5-2.5 इंच, आपल्याला 3 भाग घ्यायचे. तर आपल्याला इथं मिळत नाही 3 भाग, तर आपण ही 3 भाग मिळत नाही, तर आपण काय करायचं आहे, इथून डायरेक्ट 5 कटोरी घ्यायची आणि इथून जेवढा भाग आला हा भाग येतो 4.5 पर्यंत. हे बघा, हा 4.5 पर्यंत येतो आणि आपल्याला 5 इंच कटोरी घ्यायची, म्हणजे हा पूर्ण कंपल्सरी सगळ्यांचं सारखं धरायचं 4.5 इंच, म्हणजे 34चा असू 32चा असू आपण हा 4.5च घ्यायचा. आणि इथं कटोरी वाढवा होती, कटोरीमध्ये फरक पडतो, इकडं 3 इंच 3.5 इंच 4 इंचापर्यंत येतं आपल्याला दहावा भाग. तर आपण हे लक्षात धरायचं. आता ही योगपट्टी झाली आहे, मी तुम्हाला दाखवली ही योगपट्टी आहे, हे बघा. आणि हा कटोरीचा भाग आहे, तर हा कटोरीचा भाग इथं वाढवायचा आपल्याला, इकडून वाढवायचा आहे, तर इकडून आपण 1.5 इंच वाढवतो. हां, आपण इथून 1.5 इंच वाढवतो. हे बघा, 1.5 इंच वाढवल्यानंतर हा येतो कटोरीचा भाग असा, आणि इथं थोडासा 0.75 इंच वाढवायचा आणि असा भाग द्यायचा. आणि इकडून आपल्याला खाली म्हणजे कटिंग केल्यावर वाढवायचं आहे आपल्याला, पण मी तुम्हाला दाखवते इकडून पण वाढवून घ्यायचं आहे. इकडून फक्त 0.75 इंच वाढवायचा, बाकी इकडं 1.5 इंच वाढवायचा. हे बघा, 1.5 इंच. हे बघा, मी आता पहिल्यांदाच तुम्हाला सांगते, अजून म्हणजे मी पहिलेच काढलेली फळ्यावर व्हिडिओ, मी अजून फळ्यावर काढेल नव्हतं. माझं सगळं कटिंग कपड्यावर चालू राहतं, फळ्यावर माझं एवढं म्हणजे मी करत नाही, पण आता तुम्हाला पहिली चूर दाखवलं आहे, तुम्ही माझं हे बघून घ्या. आणि ज्या माझ्यासारख्याच थोड्याशा कमी शिकलेल्या बाय त्यांना हे सगळं माप लक्षात आणून देईन मी. आणि सखींनो, मी तुम्हाला माप दाखवलं, आता मी मागचा बॅकचा भाग दाखवला तुम्हाला, आता हा कटोरीचा दाखवला. आता आपल्याला इथून कटिंग केलेली कागदावर आपण इथून कटिंग केली ना, त्याचा मी भाग दाखवते आता फळ्यावर किती घ्यायचं काय घ्यायचं. आता मी करते सुरू. हे बघा, आपण 34ची कटोरी आपण पाहिली आहे, तर आपल्याला 34च्या कटोरीला आपल्याला 5 इंच घ्यायचं आहे. इकडून 5 इंच घे, 1 इंच इकडून घ्यायचं, म्हणजे आपण काढून घेऊया. माप आपलं आलं होतं 4.5, 4.5 आलं होतं आपल्याला, तर आपल्याला इकडून घ्यायचं आहे 4.5. हे बघा, आता आपल्याला ही इकडून 1.5 इंच घ्यायचं आहे, इकडून 0.75 इंच घ्यायचं आहे.
आणि इकडून आपल्याला असा तिरपा घ्यायचा आहे आपल्याला थोडा 2.5 इंच. हां, तर आता मी तुम्हाला हे दाखवलं आहे ना, तर आपल्याला फक्त इथून सरळ घ्यायचं आपल्याला, सॉरी हां, 3 इंच घ्यावा लागेल आपल्याला, कारण हा तर त्याचा पॉईंट इथं आलेला आहे. तर आपल्याला 3 इंच जसा हा पॉईंट येतो ना तसं आपल्याला इकडं कटोरीला आकार द्यायचा असतो. ते बघा मी आता कटोरीला आकार देते. हां, खाली मोजून घेते 5 इंच, 5च्या निम्मं किती होतं 2.5. आपल्याला इथं खाली मार्जिन द्यायचं आहे. तर मार्जिन दिल्यानंतर आपण पहिले आखून घेऊ. हे बघा आपल्याला इथं आखून घ्यायचं असा. हे बघा कटोरीचा आकार. आता हा आपण असा आकार देऊन घेऊया पहिले. हे बघा खाली आपल्याला थोडा न्यायचा आहे, अर्धा 1 इंच तरी खाली न्यायचा. मग आपल्याला इकडून सरळ घ्यायचा. तर आपलं बघा खाली किती आलेलं आहे, 7 इंच, 7 इंच, 7.5 इंच आहे. तर 7.5च्या मग किती होतं सखींनो, 3.75 इंच. हे बघा हां, 3.75 इंच आला. तर आपल्याला खाली किती वाढवा घ्यायचा आहे, वरती घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा आपण पहिले इकडून तुम्हाला लक्षात नाही येणार, मी तुम्हाला दाखवते. हे बघा असं इकडून घ्यायचं, हे आपल्याला या अर्धा 1 इंच वाढून घ्यायचं आहे, खाली 1 इंच वाढून घ्यायचं आहे. मग आपल्याला 1 इंच वरती घ्यायचं आहे इथं, आणि खाली 2 म्हणजे 1.5 इंच घ्यायचं आहे खालून. हे बघा 1.5 इंच खाली घ्यायचा, म्हणजे आपल्याला 2.5 इंच इथं घ्यायचं आहे. तर आपल्याला हे माप आपण असं काढणार आहे. हे बघा 4.5 आलं आपल्याला. हे बघा इकडून बी किती आलं बघून घ्यायचं आपल्याला. हे बघा इकडून बी 4.5 घ्यायचं, खाली घ्यायचं असं. हे बघा थोडंसं असं करून घ्यायचं सखीनो, आपल्याला कटोरी आकार व्यवस्थित आला पाहिजे असा. हां, आपल्याला आता इकडून आपण 2.5 इंच घ्यायचं, शिवलेला सोडून द्यायचा, शिवलेला इकडून 0.25 इंच आणि इकडून 0.25 इंच हे सोडून द्यायचं. मग आपल्याला इकडून घ्यायचं आहे आपल्याला 2.5 इंच. हे बघा इथं 2.5 इंच घ्यायचं, तर आपल्याला खालून 1.5 इंच मिळालं पाहिजे. हे बघा इकडून 1.5 इंच मिळतं आपल्याला, 1.75 इंच मिळतो. हे बघा इकडून आपण शिवलेला सोडून द्यायचं आहे 0.75 इंच, तर आपल्याला इकडून घ्यायचं आहे. हे बघा 1.5-1.5 इंच घेऊन टाकायचं दोन्ही साईडनी, कंपल्सरी असतो 1.5 इंच. हे बघा आणि आपल्याला टक्स इथं असं घेऊन असं करून घ्यायचं टक्स. हे बघा आता हा झाला टक्स. एवढी सुंदर बसते नाही कटोरी. आपल्याला जसा आकार द्यायचा, तुम्हाला जर इकडं आकार वाढवायचा असेल ना तर तुम्ही इकडं वाढवू शकता असं. हे बघा आपल्याला वाढवता येतो, आकार देता येतो गळ्याला, इकडून पण आपल्याला आकार देता येतो. असं सरळ घ्यायचं सखींनो. हे बघा म्हणजे आपल्याला कटोरीचा झोल नाही पडला पाहिजे. आणि कटोरी पण चांगली बसती, खूप छान बसती एकदम.
याच्यात दोन प्रकारच्या कटोऱ्या आहेत. ही सरळ आहे, हे बघा तुम्ही म्हणता ना इथून सरळ घ्यायची आपल्याला, अशी सरळ घ्यायची, ती पण छान बसते, ही पण छान बसते. तर दोन्ही तुम्ही दोन्ही करू शकता, ही पण करू शकता, ही पण करू शकता. ही गोल आकाराने येते, ही सरळ आकाराने येते. सखींनो, आता मी तुम्हाला कटोरी दाखवलं आहे. हे बघा, हा 0 आहे, इथं हा 1 आला, इथं 2, इथं 3 आणि इथं 4, म्हणजे आपल्याला चारही बाजूने शिवायचं आहे ते. हे बघा, माझं कटोरी 34च्या मापाचं आहे, तुम्ही बघून घ्या आणि मला कमेंट करा कशी आहे. सखींनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि तुम्ही माझ्या शेअर जर नाही केला तर तुम्हाला माझ्या व्हिडिओ दिसू शकणार नाही, तुम्ही शेअर करा.